सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे सर्वज्ञांची व माधवा भक्ताची भेट. आंध्र प्रदेशामध्ये एका गावात स्वामी भिक्षा करून तळ्याच्या काठाला आरोगणा करून नदीच्या काठावर आसनस्थ असताना एक ब्राह्मण नदीवर संध्यावंदन करण्यासाठी आला व त्याने स्वामींना पाहिले. दंडवत करून स्वामींचा मुक्काम कुठे आहे असे विचारपूस केली. तेव्हा स्वामी म्हणतात, बिढार तर कुठेच नाही, पण आता करू. तेव्हा तो स्वामींना विनंती करून घरी घेऊन येतो व बहिणीला सांगतो की तू स्वामींची चांगली सेवा कर व स्वामींना सांगतो की आपण जोपर्यंत या नगरात असाल तोपर्यंत इथंच आरोगणा करावी. स्वामींनी ब्राह्मणाच्या विनंतीचा स्वीकार केला व माडीवर विराजमान झाले. दररोज ब्राह्मणाची बहीण स्वामींची चांगल्या प्रकारे सेवा करू लागली. असे बरेच दिवस निघून गेले व गावातील लोक अपवादू म्हणजे वाईट बोलू लागले की स्वामींची श्रीमूर्त कोमल वयाची आणि ब्राह्मणाची बहीण सुद्धा लहान वयाची आणि ते ऐसी नीचसे असे अन्यथा ज्ञान म्हणजे ब्राह्मणाच्या बहिणीविषयी व स्वामींविषयी संशय घेऊ लागले. अशी चर्चा गावात चालू होती. हळूहळू त्यांचे नातेवाईक ही चर्चा करू लागले. ते ब्राह्मणाच्या कानावर आले आणि एक दिवस सर्व मंडळी त्यांच्या तोंडावर बोलू लागली. मग तो म्हणतो, हे खरे की खोटे मी माझ्या डोळ्यांनी पाहीन तेव्हाच सत्य मानीन. म्हणून बहिणीला शिदोरी करायला लावून शिदोरी घेऊन वर माडीवर चढून दूर जाण्यासाठी जी खिडकी असते त्यामधून पाहू लागला. बहिणीने रोजच्या नियमाप्रमाणे स्वामींना आरोगणा दिली व स्वामींची सेवा करत असताना तिला सहजच झोप लागली व ती तिथेच श्रीचरणापासी झोपली. हे सर्व ब्राह्मणाने पाहिले आणि काहीतरी उंखून चुकली म्हणजे बोलण्यात चूक झाली म्हणून समजूत घालत आहे, क्षमा मागत आहे. लोक म्हणतात ते खरोखरच खरे आहे म्हणून ब्राह्मणाचा राग अनावर झाला व त्याने म्यानातून तलवार काढून स्वामींना मारण्यासाठी आला. तेवढ्यात स्वामींनी श्री मुकुटावरचा पदर काढला व ब्राह्मणाकडे कृपादृष्टीने पाहिले आणि पाहिल्याबरोबर दुसरे प्रेम म्हणजे चौकळिकेच्या प्रेमापैकी पहिले ज्ञान व दुसरे प्रेमसाधन असे उत्तम साधन म्हणजे संचारी प्रेम साधन एव चौकळिकेचे प्रेम साधन संचरिले व अष्ट स्वभाव उच्छेदल्या गेले. ब्राह्मणाच्या हातातली तलवार आपोआप गळून पडली व स्वामी तिथून निघून गेले. सोबत माधवा भक्तही निघाले. स्वामींच्या कृपादृष्टीने माधवा भक्तामध्ये इतके परिवर्तन झाले की ते आता स्वामींना सोडून थोडा वेळ सुद्धा राहू शकत नव्हते. अलीकडे एक गाव व नदीच्या पलीकडे एक गाव. स्वामी माधवाला म्हणतात की अहो, तुम्ही या पलीकडच्या गावामध्ये थांबा, महिन्या पंधरा दिवसातून आम्ही तुम्हाला दर्शन देत जाऊ. भक्ताला स्वामींना सोडून राहणे शक्य नव्हते.
पण स्वामींची आज्ञा म्हणून राहू लागले. भक्ताच्या गावाला एक ब्राह्मण दररोज स्वामी ज्या गावात होते तिथून भिक्षेला येत असे व भक्त दररोज गावाच्या शिवेवर येऊन स्वामींची विचारपूस त्या ब्राह्मणापाशी करीत असे की तुमच्या गावामध्ये असलेले एक पुरुष ज्यांचा गुजरवेश आहे, चांपे गौर श्रीमूर्ती, लंबकर्णा, मोठ मोठे डोळे व अजानबाहू बत्तीस लक्षणांनी युक्त, त्यांच्या कमरेभोवती एक सुडा व श्रीमुकुटावरती एक सुडा, हातामध्ये भिक्षा मागतात असे स्वामी तुमच्या गावात आहेत तर ते बरे आहेत का? त्यांची दिनचर्या कशी चालू आहे? ब्राह्मण सांगत असे, हो, असे पुरुष आमच्या गावात आहेत आणि त्यांची दिनचर्या ही व्यवस्थित चालू आहे. असे माधवा भक्ताला सांगितले की त्यांना दुःख होत असे की मी स्वामींच्या सान्निध्यात राहू शकत नाही, मी किती अभागी आहे की स्वामींनी मला असन्निधान दिले. असे दररोज त्या ब्राह्मणाजवळ माधवा भक्त विचारपूस करू लागल्यामुळे एक दिवस त्यांच्या मनात संशय आला की हे असे कसे काय, एका स्त्रीला पुरुषाचा खेद असू शकतो, एक पुरुषाला स्त्रीचा खेद असू शकतो, पण पुरुषाला पुरुषाचा खेद कसे काय? म्हणून त्याने एक दिवस माधवा भक्ताला स्वामींविषयी खोटीच बातमी सांगितली. दररोज नियमाप्रमाणे माधवा भक्ताने विचारले तेव्हा ब्राह्मणाने सांगितले की सर्पनिमित्ते ते ऐसे नीचसे झाले, तुम्हाला माहीत नाही का? माधवा भक्ताने ही दुःखद बातमी तीन वेळा सत्य आहे का म्हणून विचारली. ब्राह्मणांनी ही गोष्ट सत्य आहे असे तीन वेळा सांगितले आणि माधवा भक्ताने स्वामींच्या वियोगास्तव ही दुःखद बातमी ऐकून आपल्या देहाचा त्याग केला. आता ब्राह्मण घाबरला, खोट्या बोलण्याने एवढा मोठा अनर्थ घडला, माझ्या हातून पाप घडले म्हणून मागील सर्व वृत्तांत स्वामींना सांगितला. स्वामी म्हणतात, अहो तुम्ही वाईट केले, ही गोष्ट सत्य असली तरी माणूस सांगू शकत नाही आणि तुम्ही असत्य कसे काय बोलले? मग स्वामींनी त्या ब्राह्मणाला कुदळ फडे आणून खड्डा घ्यायला लावून आपण स्वतः त्या खड्ड्यामध्ये उतरून लांबी रुंदी बरोबर आहे का ते पाहिले. भक्ताला देवाने स्पर्श केला, मानेकडे स्वामींनी धरले व पायाकडे ब्राह्मणांनी धरले. मग भक्ताचा विक्षेप केला. ही लीळा सांगून झाल्यावर स्वामी म्हणतात, बाई एवढा चांगला भक्त गेल्यामुळे आम्हाला तिथं घडीभर सुद्धा राहू वाटलं नाही. भक्त आम्हाला सोडून गेल्यामुळे आमच्या तळमळीत व वियोगास्तव देहत्याग केल्यामुळे तिथे आम्हाला उदास वाटू लागले. भक्ताला आपले प्रेमदान देऊन स्वामी पुढे परिभ्रमण करू लागले. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे भक्त असावा तर माधवा भक्तासारखा, ज्यांच्या जाण्याने प्रत्यक्ष परमेश्वराला दुःख व्हावे असा ज्ञान प्रेमाचा अधिकार निष्फल होण्यासाठी आपणही प्रयत्न करायला पाहिजे आणि दुसरा प्रकार म्हणजे जीवनामध्ये काहीही खरे बोलावे. आपल्या खोट्या बोलण्याने जर एखाद्या व्यक्तीला दुःख उत्पन्न होईल किंवा संकटाला सामोरे जावे लागेल असे पाप करू नये. नाहीतर छोट्या मोठ्या गोष्टीत खोटे बोलले ईश्वरापर्यंत जायला वेळ लागत नाही आणि जीवाने परमेश्वराशिवाय राहू नये हाच खरा आदर्श. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.